नमस्कार मंडळी, एवढ्या घाईघाईमध्ये म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात तर करावी म्हटलं. तुम्हाला तर माहितीच आहे आज कार्टूननी घागरा चोली वगैरे घातलेली आहे आणि आम्हाला स्कूलमध्ये दोघींनाही इन्व्हाइट केलेलं आहे. तर दोघे आम्ही जाणार आहेत स्कूलमध्ये, तर त्यासाठी कार्टून Ready होत होतं. घरामध्ये खूप सारा पसारा पडला होता. ह्या पसारावरनं कोणी काय कमेंट करू नका. आणि आत्ता म्हटलं चला पटकन आवरावं, हिचा कसा लुक करावा की काय काय समजत नव्हतं, का तर काय मी ठरवलेलंच नव्हतं. तर म्हणलं जसं होईल तसं होईल, त्याला मला जसं वाटतं तसा मी तिचा लुक केला. तुम्हाला नक्कीच तिचा लुक आवडेल. तर पटपट आवरला आणि माझंही जरा सिम्पलसंच आवरलं, का तर माझं आवरायला मला टाईम भेटला नाही. का तर कार्टूनचं आवरायचं होतं, लेट उठली होती ती, घरातलं सगळं आवरली, सगळी कामं केली होती आणि फक्त आता ही झोपलेलं वगैरे काढायचं राहिलं होती. श्री ते श्रीचे बाबा, मग श्रीचे बाबा त्यात म्हणत होते तिचं जास्त ल नटू नको तिला, तिचं जास्त मेकअप नको करू, अशीच छान दिसते ते. तर म्हणलं ठीक आहे चला जास्त मेकअप करत नाही. त्यात तिनं ना एका दिवशी स्वतःचेच केस वरचे कट केले होते, मी हे काय दाखवलेलं नाही, तर छोटेचेच केस आहेत. तर म्हटलं चला जसं होईल तसं लुक करते तिचा आणि पटकन आवरून घेते. आणि त्यानंतर आम्हाला नाही का लेट पण होईल थोडं पंधरा वीस मिनटं. आणि आज सगळे मम्मा वगैरे येणार आहे सगळ्यांच्या, त्यामुळं तर लेट तर होणारच सगळ्यांना. तर चला.
असं आहे. आणि असे श्रीच्या स्कूलमध्ये
कसे?
आणि ही असे सोडायला चालत आम्हाला.
मी सोडायला मी सोडायला चाललोय, मी दांड्या खेळण्याचं.
आणि ही श्रीची नथ आहे. श्री घाल ग नथ कुठे? अरे काढते सारखी का ग बाळा?
आले हे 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 उडी मारते ना गाडी.
गाडी उडी मारती म्हणून पडती का?
हा.
ओके ओके ठीक आहे.
बाबा, उडी नको मारू गाडीला.
उडी नका हो मारू गाडीला.
हा, नदी आज.
अरे बघ सगळे बघ.
स्कूलमध्ये गेल्यानंतर श्रीच्या क्लासमध्ये आम्हाला बसवलं होतं. तर श्री मला दाखवत होती हे बघ ते बघ मम्मा. तर म्हटलं चला थोडंसं शूट करावं आणि श्रीचा क्लास तुम्हालाही दाखवावा. त्यानंतर Garba खेळण्यासाठी आम्हाला बाहेर बोलवलं होतं, तर त्यासाठी राऊंड केला.
आणि आम्ही आता घराकडे आलो. खूप साऱ्या दांड्या खेळलो आम्ही. श्री मी Garba केला हा ना श्री?
केला श्री?
केला का ग?
नाही केला ना, खोटं नको बोलू हा.
केला. श्रीनी पण खेळली, फ्रेंड सोबत खेळत होती श्रीषा.
डोका.
नोज रिंग कुठे?
काय?
नोज रिंग कुठे?
दूध आलं,
नोज रिंग कुठे?
दूध आलं, आलं दूध.
हा कुठे?
दूध तिथं बघ माग.
अगं नाकातली कुठे आहे तुझ्या? आवाज कर. लिफ्ट मध्येच वास येते असा, लिफ्ट मध्येच वास येते.
तर मावशीला सांग का तुला घेऊन जायला? अरे होय.
ओरडतील ना तुला, समजतं का ग? फटके देऊ? कुठं होती नोजरी? मध्ये आरशामध्ये बघ जा.
बघितलं का फोन मध्ये दिसते ना बाय, बघ कॅमेरा चालू आहे.
काय केलं तुम्ही? काय केलं बघा चेहऱ्याला एकदा.
हे बघ इकडे बघ, बघ ना.
श्रीने काय केलं त्या भावाला? माझ्या सगळ्या टिकल्या आणून लावून घातलं. काय केलं श्रीषा?
हा, काय लावले काय लावले काय लावले? हा, टिक्की लावली बाबाच्या नाकाला. हा
नको काढू, इकडे काढू, इकडे काय काय काय
व्हिडिओ काढ म्हणते. ए तुमच्या इकडे इकडे
मी आल्यानंतर मॅडमचं चेंज वगैरे केलं आणि मी काय आवरलं नाही. म्हटलं ह्याच्यावरच थोड्याशा रील्स काढाव्या. आणि मला ना ही साडी इन्स्टा पेजकडनं रिसीव झाली आहे. तुम्हाला जर हवी असेल ना तर तुम्ही नक्की माझ्या इन्स्टा पेजला जा. आणि हा काही कलेक्शनचं नाव कोकणी डॉट इन आहे. मग तुम्हाला जर घ्यायचे असेल तर घ्या. पर्सनली पण छान आहे घेण्यासाठी. आणि असं नाही का कॉटन, सुती कॉटन आहे, मस्त आहे आणि छान पण दिसते. मी ह्याच्यावर रील पण काढले, अपलोड पण केले. तुम्हाला जर ह्यात जर व्यवस्थित दिसत नसेल तर रीलमध्ये जाऊन नक्कीच बघा. तर चला मी घरातलं पटकन आवरते आणि काहीतरी फराळाचं बनवते, भाकरीच बनवते आणि खाते. बघा हो.
का
आणि ते सशाला टाका त्या गालाला टिकल्या बघा ना, बंद लावा, काढून टाका त्या.
अरे बंदर बंदर
बंदड आहे बंदड.
बंद नाही,
आता येते तुमच्या तुमच्याकडे येते सागर, आलीच.
इंडिपेंडन्स. हा तेच कर.
बंदर बंदर बंदर.
तू बंदर आहे तू तू
आम्ही चेंज केलं आणि श्रीसाठी शिरा बनवते. सागर गेले त्यांना बाय केलं आणि आजचा दिवस छान गेला. आम्ही पण थोडासा गरबा केला, एवढा काय जमत नाही पण जसं जमतंय तसं केलं. त्यानंतर आता तिला भूक लागली आहे, म्हणजे आमच्या दोघांसाठी भाकरी बनवली होती. श्रीला काय भाकरी खात नाही आणि स्नॅक्स वगैरे नेलं होतं टिफिनला. टिफिन पण नव्हता केला तिचा. आता टीचरने सांगितलं होतं तसं, म्हणून म्हटलं आता तिला थोडासा रवा बनवून द्यावा.
नाही,
काय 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 खायचं इकडे बघितलं ना तरी
मला फुल पाहिजे. फुल
फुल काय खाणार आहेस का तू?
फुल नाही खायला, फुल फुल खेळायचं तो.
मग फुल खेळायला पाहिजे. नाही आता नाही, थोड्या वेळाने आता.
नाही.
मग मी जर मी बंद करते, तू तिकडे एकटीच राहा, मग मी झोपी जाते गॅलरीमध्ये. का शांत बसत नाही? देऊ फटके, जा हँड वॉश कर. तेलाने हात भरवलेले आहे.
जा कशाला तरी बसून ये. आगाऊपणाचा कळस आहे. तेल उगच उगं उभं राहिल्या राहिल्या तेल सांडून गेली.
आत्ताचा व्हिडिओ ही किचनपासून स्टार्ट केला का तर दुपारची झोप वगैरे झाली श्रीची आणि मी ही व्हिडिओ वगैरे एडिटिंग करत बसले होते का तर खूप सारा टाईम भेटत नाही आहे, व्हिडिओ वगैरे एडिटिंग लवकर होत नाही तर आणि लेट पडतात, तर ठीक आहे समजून घ्या. तर व्हिडिओ वगैरे एडिटिंग करत बसल्यानंतर तेवढ्यात उठली श्रीषा आणि रात्रीचा पण टाईम झाला होता. म्हटलं चला आता सहा वाजले, चहा पण ठेवते आणि आमची रात्रीची चहाशिवाय सुरुवात होत नाही, तर चहा ठेवला. तर श्रीना आज गरब्यासाठी फर्स्ट टाईम Ready झाली होती अशी, म्हणजे ह्याच्या आधी ही वेगवेगळे लुक वगैरे केलेत पण फर्स्ट टाईम असा लुक केला होता तिचा. तर मी स्टेटस वगैरे ठेवले होते, सगळे खूप खुश झाले आणि सगळ्यांचे कॉलच आले होते की तिची नजर काढ, तिची नजर काढ, तिच्या आजीचा हे सगळ्यांचे कॉल आले ते खूप क्यूट दिसते म्हणून. तर मग म्हटलं चला आता हिला खाईला घालावं आणि हिची पहिल्यांदा नजर काढून घ्यावं का तर आज कार्टून खरंच खूप गोड दिसत होतं. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका श्री कशी दिसत होते आज. तर त्यानंतर मी पण श्रीच्या स्कूलमध्ये गेले होते, गरबा वगैरे केला, जास्त तर काही नाही केलं तिथलं शूट, पण ठीक आहे चला. चला म्हटलं आता हे आवरल्यानंतर आपल्याला रात्रीच्या स्वयंपाकाला लागावं लागेल, काय बनवायचं काय नाही तर रोजचंच असतं आता हे, तर चला जाऊ द्या म्हटलं बनवावं. स्वयंपाकाला लागले आणि त्यानंतर बघते तर काय म्हटलं कार्टून कुठे आवाज येई नाही, काहीतरी करत राहते, त्यामुळं पटकन बघायला आले. बघते तर काय बापरे म्हटलं हे कुठून शिकले आता, नवीनच काहीतरी बघते कुठेतरी, नाही तर काहीतरी सुचवतं सुचतं आणि करते. त्यानंतर म्हणलं जाऊ द्या, खेळती खेळत होती तर मग मी पण आजचा व्हिडिओ म्हणलं इथं सेंड करावा म्हटलं. पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. Bye bye, good.